विमान प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी. देशभरात तब्बल दोनशेहून उड्डाणे रद्द, विमानसेवेवर मोठा परिणाम. भारतातील सर्वात मोठ्या विमान कंपन्यांपैकी एक असलेल्या इंडिगोने आज देशभरातील दोनशेहून अधिक देशांतर्गत उड्डाणे रद्द केले. त्यामुळे दिल्लीहून मुंबईला जाणाऱ्या इंडिगोच्या विमानसेवांवर मोठा परिणाम झाला आहे. तांत्रिक बिघाड हे कारण असल्याचं सांगितलं जातं आहे. काही विमानतळांवर कर्मचाऱ्यांची कमतरता देखील आढळून आली आहे आणि या व्यत्ययामुळे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकसारख्या राज्यांमध्ये प्रवाशांना तासनतास अडकून पडावं लागलं आहे. विमान कंपनीने सांगितलं की त्यांना विविध कारणांमुळे उड्डाणे रद्द करावी लागली, ज्यात क्रूची कमतरता, तांत्रिक समस्या, विमानतळावरील गर्दी यांचा समावेश आहे आणि यामुळे हजारो प्रवाशांची गैरसोय झाली. उड्डाणे रद्द केल्याबद्दल प्रवाशांनी एअरलाईनवर संताप व्यक्त केला आहे. चेक इन आणि बोर्डिंग प्रक्रियेतील समस्यांमुळे सर्व विमान कंपन्यांनी मॅन्युअल चेक इन बोर्डिंग प्रक्रिया सुरू केल्या आहेत. दिल्ली विमानतळ प्राधिकरणाने सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलंय की प्रवाशांना गैरसोय होऊ नये यासाठी त्यांचे ऑन ग्राउंड टीम सर्व भागधारकांशी जवळून काम करत आहेत. दरम्यान उत्तर प्रदेशातील वाराणसी येथील विमानतळावर प्रवाशांना सांगण्यात आले की मायक्रोसॉफ्ट विंडोजने जगभरातील मोठ्या प्रमाणात सेवा बंद पडल्याची तक्रार केली, ज्यामुळे विमानतळाच्या I T सेवांवर परिणाम झाला आहे. तथापि मायक्रोसॉफ्टने हे नाकारलंय आणि म्हटलंय की विंडोजमध्ये कोणत्याही तांत्रिक समस्या नाहीत. मायक्रोसॉफ्टची विंडोज सिस्टीम विमानतळ आणि उड्डाण सेवांसाठी वापरली जाते. आज सकाळपासून दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर चेक इन समस्या येत आहेत. त्यामुळे इंडिगो, स्पाइसजेट, अकासा एअर आणि एअर इंडिया एक्सप्रेस या चार विमान कंपन्यांच्या उड्डाणांवर परिणाम झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.